नाना आमचे खरे मित्र आहेत, पण नाना नाना म्हणत असले तरी त्यांचं आमचं प्रेम आहे. नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे.
विधानसभेच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सर्वांना खळखळून हसवले. काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोळे यांच्याबद्दल Eknath Shinde म्हणाले, नाना आमचे एक खरे मित्र आहेत. त्यांनी आमच्यासाठी चांगलं योगदान दिलं आहे, त्याच्यामुळे आम्ही कधी त्यांचा सन्मान करू. एकनाथ शिंदेंनी नाना पटोळेंचा तो किस्सा सांगितला, त्यामुळे विधानभवनमध्ये मुळे सर्वच आमदार खळखळून हसले. नाना पटोळेंना देखील शिंदेंच्या या बोलण्यावरती आनंद झाला. नेमकं काय घडलं? उपमुख्यमंत्री शिंदे नेमकं नाना पटोळेंना काय म्हणले? चला पाहूया.
ना तो मान मिळाला होता आणि राहुल नार्वेकर हे दुसऱ्यांदा अध्यक्ष झाले. हा दैदिप्यमान इतिहास सुवर्ण अक्षरामध्ये लिहिला जाईल. काही गोष्टी बऱ्याचशा गेल्या अडीच वर्षामधल्या मी देखील यापूर्वी देखील म्हणालो की अनेक निर्णय, अनेक विकासाची कामं, विकासाचं पर्व, वेगवान गतिमान विकास, त्याचबरोबर लोककल्याणकारी योजना, हे कमी वेळा कमी वेळामध्ये जास्तीचं काम, जास्तीचे निर्णय लोकहिताचे, लोकाभिमुख घेण्याचं काम आम्ही केलं. हे देखील ऐतिहासिक आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या वेळेस आपल्यासमोर कोणीतरी उमेदवार उभा होता अध्यक्षपदासाठी, कोण होतं?
राजन साळवी.
राजन साळवी होते. पण यंदा राजन साळवींना मतदारांनीच घरी बसवल्यामुळे दुसरं कोणी तुमच्यासमोर उभा राहायलाच तयार नाही. आणि त्या नाना बरोबर ना, आणि त्यामुळे म्हणून मी म्हणून मी आपले नाना पटोलेंचा आभार मानतो, कारण आपण अध्यक्षपद नार्वेकरांसाठी रिक्त केलं आणि तिथून गाडी सुरू झाली. मग ती गाडी अशीच, आणि याचं क्रे क्रेडिट तुम्हालाच आहे. किती काय नाही म्हटलं तरी तुम्हाला क्रेडिट आहे. आणि खरं ते खरं मानणारे आम्ही लोक आहोत. बाळासाहेबांची शिकवण आहे आणि त्यामुळे नाना आमचे खरे मित्र आहेत. मीडियासमोर काय बोलत असतील ते ठीक आहे, ते जाऊ द्या, पण नाना नाना म्हणत असले तरी त्यांचं आमचं प्रेम आहे. अरे सुरुवात कुठून झाली ते सांगायला नको. सुरुवात
ते सांगून आले, नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे.
नाना करते प्यार तुम्ही से कर बैठे.